श्यामा, राम राम.
राम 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 राम. भेटू भेटू मित्रा.
ए, भेटू भेटू का मिठू मिठू लागा?
काय झालं?
आला का असं कसं भेटायला लागला? भेटू भेटू.
लय दिवसात नाही भेटल्यामुळं.
आणि नेत्रावला बोलव.
येतोय येतोय.
बोलाव लवकर, कार्यक्रम ठरवायला जायचंय.
ओ नेत्राव.
आलो आलो.
या या.
बोल की रे.
काय कळतंय का नाही?
काय झालं?
अरे सारखं कसं मागं पळताय?
काम असेल काय तर बाबा.
अहो, काय तर कार्यक्रम ठरवला पाहिजे, खंडोबाची जत्रा आली.
आली काय?
मग
मग कार्यक्रम ठरवू की.
आहे का नाही?
अरे पण आपल्या
एका जण दोघा जण कुठलं काम होत नाही.
अजिबात काय होत नाही.
मग काय करायचं?
करण पाटोळ्याला बोलवून घे.
बोलायचं काय?
बोलवून घे.
ए श्यामा, हाक मार.
हा. ओ करण पाटोळे.
ओ, राम राम.
राम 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 डीजे साहेब.
लगा तुला काय माहितीये का?
काय झालं?
गावात लय मोठा चमत्कार घडला.
असा काय चमत्कार घडला?
लय मोठा.
काय झालं?
काळ्या कोंबडीने पांढरा अंड दिलं.
काय राव, कोंबडी कशी जात पांढरा अंड असतंय.
असं आहे काय?
मग
लगा लय गर्दी जमली होती म्हणून पळत आलो तुम्हाला सांगाय.
काय झालं?
काय म्हणताय आता?
अरे बाबा, कुठला तर कार्यक्रम आणला पाहिजे.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
आहे का नाही?
हा.
एका जण दोघा जण कुठलं काम होतंय का?
ए होत नाही बाबा.
हे असं करू, आपल्या जीवाचा जीवलग मित्र शाहीर नंदकुमार पाटोळे.
हा. कोण रे?
हा.
हाक मारून घ्या.
ये लवकर हाक मारून.
ओ नंदकुमार पाटोळे.
ए, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अरे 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 अरे, गावचे गाव जिवंत.
काय मेलेलं भेटत होतो होय.
अरे एक ठिकाणी आला म्हणलं.
हा हा.
कसं काय, कवा सुटला?
अरे
आता झालोय जामिनावरनं.
अरे तसं नाही बाबा, घरनं कधी सुटला म्हणलं.
आई काय हा घर ना वय.
लागायचे आम्ही काय
हा.
मला वाटलं काल तुला जामिनावर आणलं नाही का, मला वाटलं त्याचा विचारतोय काय.
जामनावर ना. हा हा.
बरं चाललंय का?
हे अगदी व्यवस्थित.
लेकर बाळ, पाऊस पाणी यंदा कसं काय?
हे सगळी कुशाल आहे ते.
आ?
मग
होय.
म्हातारा शाळेत जातोय का?
ए,
नाही, उद्या पाचवीला बसायचंय.
म्हातारा राव राहिले का आता?
अरे तसं नाही बाबा, याचा लहान पोरगा शाळेला जात होता का?
हा. रोडच्या पलीकडे जात होत.
जात होता का?
हो.
होय रे, जात होता का?
ए नव्हतं नव्हतं शाळेला जात आमचं म्हातारे.
मग त्याला घालवाय कोण जात होत? म्हणून म्हणलं मुलगा मनान जातोय का म्हातार घालवाय जातोय?
ए आता नाही, ते मोठं झालंय, आता मनानं जात आहे पोरग शाळेत.
हे बघा, गावात खंडेरायाची यात्रा आहे.
हा.
यात्रेत जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे.
बर
आणला पाहिजे.
जरा तिथं जायचं, आपण बी आपली कला दाखवायची.
हा. होय होय.
त्या कलावंतापाशी जाऊन बोलायचं खोट,
बर.
काम करायचं मोठ.
बास, मार का खायचं होय ना, पण गावाचं नाव राखायचं.
हा. बरोबर आहे.
हा चला मग.
जाऊया तिथं, जरा वजनातच गेलं पाहिजे.
आया वजनात जायासाठी आपण काय केलं पाहिजे?
काय केलं पाहिजे?
मला वाटतंय
हा
काय रे,
अंगावर ट्रॅक्टर घेऊ.
हा. ट्रॅक्टर घेऊन चिपळूण वर
ट्रॅक्टर घेऊन टायर उशाला घेऊन बस खाली चिपून.
वजन वाढतंय.
ऊस बी घेतो.
तुझ्या आईचा शाना तुझ्या.
मला वाटलं वजन घ्यायचंय काय.
अरे काय ट्रॅक्टर मध्ये थोडं.
वजन म्हणजे दरारा.
हा हा धरारा ही मग.
चला.
श्यामा,
हा.
बघ बोर्डावर काय काय आहे.
काय बोर्डावर का काय राव?
हे बोर्डावर.
बोर्ड म्हणा.
हा बोर्डावर.
ही बोर्ड समोरचा.
यो यो यो.
ही लाल समोरचा बोर्ड.
हा ये लोंब कळतोय तू.
लोंब कळतंय का काय राव?
अरे मग हे.
ही वाचू बोर्ड.
हा बोर्ड वाच.
येते.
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 माझी शाळा लय झाली हो, त्याच्यामुळे पुढचं मला येत नाही.
हा? किती शाळा झाली?
पहिलीच 12 वर्ष काढली.
लोका.
पहिलीत 12 वर्ष कशाला रे?
माझं घरदार शाळेत होत.
ते बघ.
मग काय तर.
काय काय क्वारंटाईन केलं होता काय तुझं घरबार?
नाही नाही नाही, गरिबी होती तेव्हा माझी.
हा गरिबी होती होय.
हे लय शिक्षण झालं.
घरदार शाळेत होतो बाबा, तुम्हाला काय सांगू.
घरबार शाळेत होत.
मग काय तर.
बर.
पहिलीच 12 वर्ष काढली.
पहिलीत 12 वर्षे.
पहिली मला सोडणार, मी पहिलीला सोडणार.
बोलो का इतका जिवाळा?
वा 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 वा.
कटाळून मास्तरनं राजीनामा दिला.
कशाला राहील मास्तर शाळेत?
पण मी काय फकड्याने शाळा सोडली नाही.
आणि सोडू नको का बरं?
गहून तांदूळ मिळत होत.
यायला उद्या परशा खायला उकरून.
बरोबर आहे, मास्तरला आणि ह्याला गहू तांदूळ मिळायचं.
प्रताप मास्तर.
मास्तरला न्याला दोघांचं संगनमत होत काय?
मग कोणचा?
गरिबी होती माझी तेव्हा, गरिबी.
हा
हा.
म्हणजे बोर्ड बोर्ड वाचायचा.
साडो बाजूला. हा बोर्ड वाच वाच वाच.
येते.
येते.
दात व तोंड स्वच्छ ठेवण्यासाठी.
दात व तोंड स्वच्छ ठेवण्यासाठी.
दात व तोंड स्वच्छ ठेवण्यासाठी.
दात व तोंड स्वच्छ ठेवण्यासाठी
दात व तोंड स्वच्छ ठेवण्यासाठी
जेसीबी मशीन वापरा.
तोंडाचं बदाड करून घ्या.
ए, येड्या, दात तोंड स्वच्छ करण्यासाठी जेसीबी असते बरं.
तुझ्या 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 तोंडात बरंच तर जातो जर आणि जेसीबी न म्हणतोय.
काय झालं?
कोलगेट असेल का?
इथं मला येत नाही वाचायला.
हो बाजूला, कुणाचं बी काम नसतंय
तुला येतंय का?
काय लागा, एवढा साधा सोपा बोर्ड वाचा येणार नालाय गेला.
बापूराव.
तुला येतंय का?
हा तू का शाळेत होता का काय?
ठीक आहे.
हा.
समोरचा लाल बोर्ड
हे समोरचा
ए
कुठं आहे रे?
वर ठेवलाय काढून, वर ठेवलाय रंगवून.
हा तिकडं आहे होय.
हा.
ठीक आहे. सो लगा कसला लिहिलाय बोर्ड?
हा
हा.
अरे वा,
वाच वाच.
स्वच्छ अक्षरात बोर्ड लिहिलाय.
स्वच्छ अक्षर आहे.
इथे
ए
येथे
ड्रायव्हर चालू असताना एसटी संकट बोलू नये.
हा म्हणजे आनंद वाचाय का बोलू नये?
तुझ्या बापानं शाळेत गेलत का?
काय रे?
अरे नालायका,
काय लागा.
आय मग मला येत नाही बाबा.
अरे एसटी चालू असताना ड्रायव्हरशी बोलू नये.
हा हा.
तुम्हाला येत आहे का?
अरे काय पोरं ठोरायची काम आहे ती काय?
म्हणजे तुम्हाला येत आहे?
अरे मग
वाचा.
शाळेत पहिला नंबर होता.
मार खायचं वाचू नका.
अरे शिक्षण मंडळाने मला सत्कार करून राष्ट्रपतीकडनं पारितोषिक मिळालं.
रपा रप तुझ्या.
शिक्षणात महाराष्ट्रात एक नंबर, घरानं शाळेत.
हो.
वा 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 ए
लगा लगा लगा.
हा मी एकटाच नव्हतं, माझं बायका पोरं सुद्धा घरात होते, शाळेत होते.
लगा. बघ बाबा, बायका लेकरं सगळी शाळेत
वा वा.
लेकर बाळत होता.
का बरं?
पावसात घर गळायचं म्हणून झोपायचं जायचं.
तरी म्हणलं मास्तर का शाळेत येत नाही.
आणि शाळाच पडकी होती रे, आणि ती घराच्या जवळ होती.
हा हा, बर बर बर, वाचा.
वाचा.
हे बोर्ड मगाच वाचला असता, लिहिलाय
हो का पुसून वाचा, पुसून.
उसून लिहिलेला वाचा म्हणताय काय?
आम्हाला लिहिलेलंच वाचा म्हणा की. हा.
हा मग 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 वाचला. आईला
हा काय झालं? काय झालं?
या,
अहो काय झालं?
या, या, या.
ए, काय झालंय?
मला वाचा येणार आहे.
आमचा इथे जीव चालला की राणा म्हणल्यावर.
आता वाचाय लागल्यावर शाळा दिसली.
हा
म्हणलं शिकलो असतो तर किती बरं झालं असत.
हा, बरोबर बरोबर.
आईला मला बायचा वास आलाय रे.
आला बघ बायांचा वास आहे का?
अरे आला का?
आर काय लांडग्याच्या अवलाद आहे का काय?
अरे आवाज आला त्यांच्या कार्यक्रमाचा.
ए बरोबर आहे, ते नटते तिला का
हा
काय होय का?
काय काय लावते ती, फिरवून लावली
फिरवून लावली का उचलून आपटली?
अरे यसनो यसनो
आणि ती रारी रारी
राही का लारी? तुझ्या आईचा शाना तुझ्या.
सुनो पावडर, सुनो पावडर.
हा
ह्याचा पार्लर आहे हो.
बरोबर बरोबर.
हा काय झालं
बाय आहे, बाय आहे, बाय आहे.
बाय? तुम्ही कशी ओळखली?
लुगडं निसली.
ए
आज तुमच्या काय पोत्यात पाय घालती काय? बाया माणूस आहे, लुगडत नेसत असते.
हे जे आई कशी गावन घालून फिरते.
उकड्याला घालते, उकड्याला.
अरे वय झालंय.
आईला बोलू का रे?
बोला बोला.
काय परमेश्वराने एका एकाच सौंदर्य घडवलंय
वा वा.
हो.
तिच्या आईला. आणि आपणाला बघितल्यावर गावात कुत्री बी पळून जाते.
काय तर
काय त्या परमेश्वराची लीला आहे.
मग
या बाईला घडवताना त्या परमेश्वरानं 10-5 मिनिट वेळ आगावच घेतली असेल.
ए आमच्या मानानं 20 मिनिटं.
20 मिनिट
वा वा वा.
मग
हिच्या रूपाचं वर्णन करताना शब्द विरघळून जातात.
रूपाचं वरण करा.
आहे.
आता भात करा.
काय सुद्धा लागलाय खाऊन लागा.
ए वर्णन करा म्हणलं.
हा या बाईला घडवला असेल.
ब्रह्मदेवानी,
अरे वा, या रसिक मायबापाला घडवला असेल,
मग
ब्रह्मदेवानी,
तुम्हा दोघाला घडवला असेल आणि मला एकट्याला वैयक्तिक घडवला असेल.
ब्रह्मदेवानी, अण्णा घिसाड्यानी.
आईला माझ्या टायमाला देव काय ऊस तोडीला गेलत काय?
ती काय बनवलं अण्णा की सगळ्यांनी?
ते मास्टरचं स्टँड कुणी बनवलंय म्हणलं अण्णा की सड्यानं बनवलंय.
हा
अरे ते स्टँड तिकडे टाकणे होऊन, मी स्टँड नाही म्हणत.
हा
सारखं पडत होत.
हा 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 बाईला बोलतो, बोलल्याशिवाय कळत नाही, चावल्याशिवाय गिळत नाही.
हा
हा बोला.
बाय नमस्ते.
बाय काय म्हणली माहित आहे का?
छव म्हणली का?
काय म्हणली की मग?
छव म्हणली काय मग?
काय तू का काय म्हणली?
अरे तिला कळ नाही माझं बोलणं जणू.
असं आहे होय.
हा शामराव जरा लेकरासारखा जा पुढं.
हा आता कसं
अरे बोलून ये, काय म्हणती बघून तरी.
बोलून ये, बोलून ये.
ओ बाय, बघायला लागली.
हा
तुम्ही जावं घरी, तुम्ही सकाळी.
हा
काय येतो काय चौकावरलं घेऊन येतो काय माग?
अहो काय बोलत नाही की
अरे बोल,
अरे हो इकडं
तुम्ही येता का?
बोल रे.
याला कळलं नाही, बोलत नाही काय?
अरे बाया माणसा संग बोलताना माणसाचं वजन असलं पाहिजे.
अरे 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 तुम्हाला कळत नाही वजन. अरे म्हणजे तुला कळतंय का?
हा
बाया माणसाला बोलायचं म्हणल्यावर वजनात बोलावं लागतं.
हा, आणि तो माणूस बाईच्याच पोटचा लागतो.
बोल बोल.
मग कुणाचे असतंय?
हा, म्हणजे माणसात जन्मलेला पाहिजे.
हा बघा, आणि एवढ्याला का तुला जर कळलं नाही बघा तर जाऊन कसा बोलतोय.
तू बोल रे, मार खायचं बोल नको.
हा बोल.
Bye Namaste.
Hello mister, what is your name?
हा
बोलो का बाई
हा
तू लागा लय चाटाळा आहे.
बोलली.
मग
बाईला आपण नापास हीच पास झाला.
मग काय तर आपण केसावरून ओळखलं, त्याला वाटलं बाई जाई.
काय ना का कसली बाय बोलली माहित आहे का?
क्या म्हणली रे?
काय म्हणली माहित आहे का?
हा
वाटी वस्त्र आणलाय का?
ए लगा
मसर बाजरायचे ते काय?
मी बोलू का?
बोल रे.
काय लगा बोलतोय लगा येड्यावानी.
याला काय तू कुकाण्याच्या तोंडावर थुक रे.
हा तुम्ही बघत बसा. बाय नमस्ते.
Hello mister, what is your name?
ए साधं सोपं, मांडीवर बस रे आप्पा.
काय म्हणली? अजा आईचा आप्पा
काय म्हणली?
इकडे मार गप्पा. आणि ती वेगळंच बोलती आणि तुम्ही वेगळंच सांगताय.
मला नाही कळलं बाबा.
अरे मग आम्हाला कळलं नाही काय म्हणायला लागली नेमकी.
थांबा, मी बरोबर विचारतो काय म्हणते नेमकी. ओ भाई नमस्ते.
Hello mister, what is your name?
कळालं कळालं. ती बाय म्हणती या
काय म्हणते?
आपा आलाय का म्हणते याच्यात.
ह्यानं काय म्हणला होता?
तू बी तेच म्हणला होता का? ए असं करा, या बाईला आपली भाषा समजत नसल
अरे ते हा समजत नाही.
नसल तवा ती काय तर वेगळंच बोलते या.
अरे तुम्हाला कळ नाही ते काय तर इबलीस बोलती, इबलीस.
का? अरे इंग्लिश म्हणते का इंग्लिश?
हा ते इंग्लिश बोलते या.
मग आता इंग्लिश आपणाला कोणाला येतंय का?
तुम्हाला येत नाही?
आता मला कवा मी शाळेच्या मागच राहायला की
मग मला येत आहे की.
थोडं का असं पण तेवढं.
मग मला येत आहे.
हा आणि श्यामाला
लोका याची ओळख आहे का काय?
काय घातली आपल्या आधीला का 12 बैलात रेडा घुसला या.
ए त्याला बोला बाय.
ए श्याम्या, अरे अजय आयलाय बाजरीच्या महिन्यात जलमलेलं बेन आहे. काय म्हणतंय?
ए हात बोला बोला.
ए श्याम्या,
ना आलाय का तुला कळतंय का?
अरे तुला काय वाटलं?
तुम्ही ना असं म्हणताय काय? मी म्हणतो बिचाराची माती पडते अंगावर.
काय काय
लगा मारू का तुला?
हा?
आम्ही इकडे तुला बोलत बसलोय ना आलाय का?
मी असं लक्ष ठेवलं.
आम्ही दोघं इकडे बोलतोय आणि तू असा आला आणि कुशाला असा जाऊन बसला.
असा आला असा आणि का माझ्या
म्हणजे माझा पत्ता
बघा आता लगा हे तर बाप नसून आजा झाला.
बघा तुम्ही. मग काय तर
ए बाप्या, ए बापू,
आहो दाजीबा, या ना, या ना, या ना, या ना. ओ दाजीबा, या ना.
या ना दाजीबा तुमची बॉलिंगच करतो आता.
काय रे असं
जायला हे रे.
लगा ह्याला जाऊ देतो मला जाऊ देत नाही.
अरे बेन कुठनं घुसलं काय?
नमस्ते, नमस्ते.
हा? अहो तुम्हाला चांगलं स्पष्ट मराठी येतोय यो.
लोका बाय बोल.
स्पष्ट मराठी मी बोलू शकते.
अहो मग तुम्ही आमची इतकी मस्करी केली कशी?
मराठी बात बरंगिल्ला, कन्नड बात मान रे अप्पा.
बदलली त्याच्या आईला. काय म्हणला?
मराठी बात बरंगिल्ला, कन्नड बात मान रे अप्पा.
हे म्हणते मराठ्याचा इली आलाय का याच्यात?
अरे ती चेष्टा करायली आपली बाय.
जास्त करा. आपण काय त्यांच्या आईचं, आपण काय त्यांच्या आईचं नवरा आहे काय?
आता मराठी बोलली.
ए!
काय राव तोंडाला आवरा की जरा.
तोंड सांभाळून बोला.
आवरा तोंडाला आवरा.
तोंड सांभाळून बोला.
चांगलं चुंगलं बोलाय काय होत आहे? हा,
आयला कशात हात घातला रे?
ती मागचा बोला इकडे, ती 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 इकडे, ही ही इकडे इकडे, ही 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 इकडे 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 इकडे.
हे काय
तुला काय काय कळतंय का? कळतंय काय कळतंय? ह्याला ह्याला इकडे ही वर, ह्याला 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 बोला इकडे. ती पलीकडला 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 काय कळतंय का रे? बोल. ही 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 अलीकडला इकडे. तुला तुला
नालायक बेशरम गाढव कुठला
हलकट.
आला बायापाशी बोलताना जरा माणसानं माणुसकीनं बोललं पाहिजे.
ह्याला इकडे वर जरा, वर इकडं.
जाऊ द्या बाय, बघा जाऊ द्या, हो का बाय, त्यांच्याकडनं चुकलोय, ती माझीच पोर आहे ती.
काय बोलायची पद्धत आहे का? तुम्हाला वाटलं का मी एकटी आहे असं?
अरे उग होय म्हणा बाबा, अरे घटक बरं आता होयच म्हणा.
ही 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 इकडे तू, इकडे इकडे.
फाटल की राव तेवढाच आहे.
बाय तुम्ही अग्नीत हात घातला आता.
तू पुढे मी आहे.
सोड सोड सोड, आपल्याला लय राग येतोय तसला.
घेऊ नको बापू,
नाही सोडत.
आम्ही आहे, तू भिवू नको.
घेऊ नको.
ए, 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 हात काढ.
ऐ, नाही सोडत, नाही सोडत,
हा
ए बापू, मी आहे तुझ्या मागे.
हा हाय हाय, थांब थांब. ए सोड, ए सोड पण सोड के.
नाही सोडत, नाही सोडणार,
ए ए तुझा बाप
नाही सोडत, नाही सोडत, सोडत नाही, नाही सोडत.
लगा मी आता हत्यार आणायला चाललो होतो गावात, तवर हीच रडायला लागला. तुझ्या बायाला रडते ती का काढवा.
रडलो म्हणून सोडलंय.
बाय तुमचं काय खरं नव्हतं आता.
काय?
कालच मुंबईत मार खाऊन आले ते.
अरे तुमच्यासारखे रोज 56 वाट लावते मी. हा
आण रे माझा काचू चाकू चाकू.
नवा तुम्ही तिघ जणच येड आहे का सगळीच येड आहे ती?
कोणती ग? आम्ही तिघच आहे गावातले.
तिघ जण कधी सुटलात
आम्ही याला जामिनावर आणला, ही तसाच पळून आलाय आणि मी ह्यांना हुडकाय आलो, ते इकडेच फिरतो या.
असं?
तुम्ही एकटंच आहे मग
तुम्हाला वाटलं एकटीच आहे मी? अहो माझ्या पोरी आहेत ना.
पुरी बोलवा ना मग, कुठं परिचय तर करावं.
हो. अगं आशा उषा बाळबेबी शकुंतला.
अरे बापरे, हे पोरावं बाय बेबी आली, बाय बेबी आली.
बाळ बाळ बेबी नव, बाळ बेबी.
बाळ बेबी.
हम्म.
आम्हाला शिक्षण नसल्यामुळे असं फसत. अरे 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 अरे. लय गोतावळा दिसतोय बाबा, साथी आसरा असल्यावानी.
हो.
निळाच राही.
ही आहे ना ही?
हा, हे कोण आहे मधली?
ही माझी मम्मी.
हा?
ही माझी मम्मी.
मम्मी?
हा.
आणि तुम्ही?
मी तिची आई.
आता कसं काय बाईनं रान सोडलं. ही तुमची मधली?
माझी मम्मी.
आणि तुम्ही?
मी तिची आई.
आपणाला खेड्यातली बघून त्यांनी येड्यात काढले या, पण त्यांना कुठं माहित आहे आपण येडी नव्ह. ही तुमची मम्मी आणि तुम्ही?
ही माझी मम्मी. मी तिची आई.
तसंच आमचं बी तिघाचं असंच आहे.
काय आहे?
हे आहे ना ह्यो?
मधला.
हे हो.
कोण आहे हे?
माझा पप्पा.
हे तुमचा पप्पा?
ह्यो माझा पप्पा.
आणि ते?
तो माझा डॅडी.
पप्पा, डॅडी.
हो.
आणि तुम्ही?
मी यांच्या आईचा नवरा.
आला का तीन मिळून एकच झालं की.
एकच होत आहे का? त्याच्या आई, मला तर शाळा कुठं आहे रे? उगा शाळा लॉकडाऊन मध्ये बंद होती म्हणून झोपाय जाऊन तेवढं तर शिकलो.
तुम्ही एक काम करा, तुम्ही तिघ जण चाबरं दिसताय मला जरा.
नाही नाही, चाबऱ्याची एजंट आहे आम्ही.
हाय ना? तुम्ही तिथं खाली उकरा आणि बसा.
हा, का कुत्री समजलं का आम्हाला?
कुत्री नाही हो. जर आवडला कार्यक्रम तर सुपारी द्या.
हा, ह्यो आमच्या देवाचा हा खंडोबाच्या.
खंडोबाचा कोण? वांग्या.
वांग्यात होत हे का रे? हे वाघ्या आहे, वाघ्या.
वाघ्या आहे.
तुमच्यात कोण मुरगुळे आहे का?
मुरळी, मुरळी.
हो बाई, हो.
मुरळी मुरळी.
कार्यक्रम आहे ना तुमचा, असं करा, आम्हाला दोन चार गाणी म्हणून दाखवा.
हो. काय करू? बर.
पटला कार्यक्रम तर ही ठरवू दे की.
हो.
माझ्या गुराळावरच नेऊ.
ए,
गुरुळावर कशाला ऊस तोड कराय?
काय तिथं बी करमत नाही, गडी राहत नाही तर टोळ्या पळून जाते त्या.
असं टोळ्याला त्रास दिला की ते तुम्हाला त्रासच देणार ना.
हा,
बर बर, गाणी म्हणून दाखवा.
गाणे म्हणून दाखवते. जर आवडलं तर कार्यक्रम द्या, नाही आवडलं तर आपलं वर तोंड करून तिकडे जावा.
लगेच. हा, आता वर ही सरकार आम्हाला पुढे जायला.
तुम्ही आमचा कार्यक्रम घेता का तुम्हीच आमचे पैसे घेता?
अरे आपण द्यायचा असतो त्यांना.
असा मोड आहे का तुमच्याकडे?
पण जेवणाची सोय वगैरे चांगली करा बरं का आल्यावर.
जेवण जेवत असता का?
हा. काय हवा पितोय काय आम्ही?
अहो उपास चालू आहे तर म्हणून म्हणलं.
आम्हाला उपास तपास काही नाहीये.
खात्याची भाकरी खात्याची.
ना ना, खाते ते खाते.
मग यांची यादी करून घ्या आपल्याकडे. म्हणजे मी पुढे जाऊन जेवणाची व्यवस्था करतो, ही मागणं येते आणि कार्यक्रम करून टाकू.
हा,
या दिला.
हा, असू दे घ्या.
या दिला, या लिहायला घ्या.
हा हा, घेतो.
तुम्ही सगळं तिघामध्ये मेन माणूस कोण आहे? सरपंच.
हो, मी काय मीच आहे.
तुम्ही.
आहे.
यंदा ये सरपंच, गेल्या 5 वर्षी मी आहे पत्र विकून खाल्लं म्हणून मला जरा डिसमिस केलं होतं.
पगार गोळा करतो ती.
म्हणजे भंगारला पडलेलं पत्र यांना न विचारता यांना मी विकलं आणि देवळ बांधलं.
हा. हा.
मी काय घरी नेलं नाही, पण यांनी माझ्यावर आक्षेप घेतला.
बर. बर.
तेव्हापासून मी नाद सोडून दिला राजकारणाचा.
असं ना, आता हे आहे का
हो, आता मी
आता हे आमचे
जेवण मात्र चमचमीत पाहिजे बरं, चटकदार पाहिजे.
हो, या नावच काढू नका हो.
जेवण
हा.
तुम्ही आमच्या गावाला एकदा या.
तुम्ही एकदा येऊन खाऊनच जावा.
तुम्ही द्या तरी आधी, काय करणार आहे जेवायला?
थांबा.
फुका फुका अजून अजून.
ए खरं खरं चुक नको.
अरे म्हणजे पुसाय नको का?
अरे असं पुसत असतं ते काय पाठी आहे काय ती?
पाण्यात भिजवू का?
हो.
बोला.
पेन पेन कोणत्या गावून आणलाय पेन?
ए
फलटण पेन आहे, फलटण पेन.
पावटर पावटर पेन आहे.
हे फाउंटन पेन. हा
काय बनवणार आहे जेवायला?
तुम्हाला
काय काय खाताय म्हणा.
हा, आम्ही गोडधोड काही खात नाही बघा.
ए थांबा, तुम्हाला ही पाहिजे का ही पाहिजे?
हो, मार खायचं बोल नका.
काय
ही पाहिजे का ही पाहिजे?
असं काय आहे, असं काय आहे?
अहो हे म्हणजे मटण, हे म्हणजे पुरणपोळी.
गोडधोड नकोय हो आम्हाला, चमचमीत तिखट जेवण पाहिजे.
हा वा
मटण
आम्हाला ना मटण खूप आवडते.
हा मटण ही का आणून खावा.
हा हो. अहो तुम्ही द्यायचं असतं.
पैसे देतो की, तुमच्या पसंतीचं खावा.
अहो पैसे आम्ही देणारच आहे की मग.
नाही जरा तुम्ही हलकटच दिसताय मला.
हलकट नाही आम्ही.
पण सगळी माणसं किती आहेत सगळी मिळून?
अहो 25 माणसाचा ग्रुप आहे माझा.
अरे बापरे,
25?
हो.
25 माणसं काय लगा मेलेली सांगते ती का काय?
जिवंत माणसं आहे ती, फिरते ती, हिंडते ती, मग काय तर.
आता सजाय ते काय तुझ्या आईला आमच्या गावात तर दहा-12 माणसं
आणि ती माझी लहानी मुलगी आहे, तिला अगदी वाटीमध्ये खारं पाहिजे बरं, मिठाचं पाहिजे, मिठाचं.
मिळेल मिळेल.
बारकी पोरगी आहे,
हाडकं खाते काय?
मिठाचं पाहिजे, मिठाचं. लहानी पोरगी आहे माझी, ती तिखट खात नाही अजिबात.
मिठाच मिठाच एक पोता मीठ चारतो.
हा, पोतभर मीठ.
मिठाच ना
तुम्ही जेवायला काय बनवताय?
मी सांगल ती सांग रे.
तुम्हाला काय पाहिजे?
मटण वगैरे पाहिजे.
मटण वगैरे पाहिजे ना?
हो,
ए लिवाय येत आहे ना तुला?
25 माणसाला मटण
उगा शाळेत होतो काय?
बघू बरं लिह.
हा सांग.
मग काय येत आहे लिवायला?
सांगा.
सांगितल्याशिवाय कसं मिळेल?
हा असं आहे होय. सांगायला लागतंय काय?
मग सांग.
लिह. 25 माणसं,
25 माणसं
25 माणसं
25 माणसांना मटण आहे का नाही?
मटण. हो.
लिवा.
किती?
अर्धा किलो.
अयो, इतकं?
अहो, अर्धा किलो मटण 25 माणसामध्ये?
अरे, तुला कळतंय का?
अरे, एवढं मोठं
अहो, पण इतकं.
अरे, अर्धा किलो कशाला?
अरे, सकाळी त्यांची लेकरं बाळ असतात, खाल्लं पाहिजे त्यांनी.
अहो, पण अर्धा किलो मटण.
खाऊ दे, खाऊ दे.
खावा खावा खावा.
तुमच्या नादानं माझी आबरू चालली वा.
बरोबर. अरे, लेकर बाळ आहे, नाव घेत गेलं पाहिजे.
ठेवा तुम्ही.
आमचं नावच घेतलं पाहिजे.
हा.
खरंय खरंय.
येला का?
गेलं.
आता ज्वारी का गहू पाहिजे?
ज्वारीची भाकरी पाहिजे. नाही, गहू नको.
नको ना?
हो.
ए, लिवा.
काय?
25 माणसांना ज्वारी.
25.
ज्वारीची भाकर.
ज्वारी.
पांढरी शिपट ती बी.
हो.
भाजलेली.
हा, लिवा.
25 माणसाला ज्वारीची भाजलेली भाकर.
लिवा.
किती?
पाऊण किलो.
लगा.
अहो, पाऊण किलो ज्वारी इतक्या माणसांना असते का?
अरे, ते होता का?
अरे, लय झाली.
अहो.
अरे, इतकी कशाला?
अहो, पण अर्धा किलो.
अहो बाई, काय नास करता काय याचा?
ए यार, राहिली तर लेकरं बाळ बांधून नेते, तुम्हाला काय करायचंय?
अहो, पण इतकुशी ज्वारी आम्ही इतके जण तर कशी काय खाणार?
खावा खावा, अन्न परिब्रह्म असतंय, खावा खावा.
तुमच्या नादानं माझी आबरू जाईल, लिवा.
ये हे बाबा.
आता अजून काय? सुवासिक आंबे मोहर तांदूळ.
भात तरी पाहिजे का नको?
हा, भात. ए, भात इले खाते ती बरं का.
भात का भात खाता का तांदूळ
हा.
हो.
खाता?
अहो, भात भात घालू का तोंडात हात?
भात.
हा.
भात घालता का लात घालता?
आंब्या खालचा तांदूळ.
ए, आंब्या खालचं का बाबळी खालचं का?
ए, येडा ना अरे.
आंबे मोहर.
आंबी मोहर.
25 माणसं.
25 माणसाला आंबी मोहर तांदूळ.
सुवासिक आंबे मोहर तांदूळ.
हो हो.
सुवासिक तांदूळ.
लिवा.
किती?
पाव किलो.
ए, बाबा.
अहो, सकाळपारी लेकर बाळ खात असते ते.
ओ, लो, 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 लो.
अरे पण.
अरे, इतकं कशाला?
तुमच्या नादानं माझ्या आबरू जाईल, लिवा.
अरे, वाटलं होईल.
अहो, इतकुस तांदूळ असते ते का 25 माणसाला?
खावा खावा हो.
उद्या मसाले भात करा.
सरपंच आमचं कसलाय, खावा खावा, नाव घेतच जावा.
अरे, लिव्हा लवकर.
लिहिलं.
आपण तिखट वगैरे काय नको का?
हा, ए, तिखट.
तिखट.
मग तिखट आणि मीठ.
मिठात तिखट.
हा.
दोन्ही मिळून किती सांगा?
हो.
25 माणसं.
25 माणसं.
25 माणसांना तिखट आणि मीठ.
पीठ.
हा, किती?
2 पोती तिखटाची, 3 पोती मिठाची.
ही. ए, इतकं असतंय का सगळं थोडं थोडं? ही बरं भरपूर दिलंय का हो?
आई, मिठाची इतकी पोती न तिखटाची दोन पोती.
कमी पडली काय?
वाढव.
काय गाढवा त्यांना का पुरायचं आहे काय?
ए बाबा, गावात न्यायच्या अगोदर जाळा पुरा आम्हाला पेट लागू दे तुमच्या गावाला.
आव, म्हणजे तिखट खाल्ल्यावर हागवणीवर बसाल.
अहो, तुम्ही काय करा.
हागवणीवर बसल्यावर माणूस मेला तर मिठात पुरायचा.
असे गावकरी रोज मिळावे मला, म्हणजे वाट लागली आमची.
ए, नको मग जाऊ दे.
तुम्ही आम्हाला तुमची सुपारी नका, तुम्ही इथं फुकट गाणी ऐका आणि घरी बोंबलत जावा.
बर. का आम्ही शिमग्यात नव्हतो काय
याच ठिकाणी महिला मंडळ, जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. तुम्हाला जर खरंच मनापासून हसलं असेल तर. याच ठिकाणी दोन गाणे, कार्यक्रमाची सांगता. हा कॉकटेल, कार्यक्रमाची सांगता, ज्यांनी बक्षीस दिले.